मराठी कलाविश्वात आता लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. यंदाच्या वर्षात अनेक मराठी अभिनेत्रींनी लग्नगाठ बांधल्याचं पाहायला मिळालं. पूजा सावंत, तितिक्षा तावडे, शिवानी सुर्वे या अभिनेत्रींचा यात समावेश आहे. तर आता दिवाळी संपल्यावर पुन्हा एकदा लगीन सराईला सुरुवात झाली आहे. मराठी नाटक, मालिका आणि चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी लोकप्रिय अभिनेत्री ऐश्वर्या शिंदेचा लग्न सोहळा थाटामाटात पार पडला आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील राजा राणीची ग जोडी या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळवली होती. ही मालिका दोन हजार एकोणीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यानंतर जवळपास दोन वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं होतं. यामध्ये अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेते मणिराज पवार यांच्या प्रमुख भूमिका होत्या. तर शिवानीची जवळची मैत्रिणीची भूमिका ऐश्वर्या शिंदेने साकारली होती. ऐश्वर्याने तिच्या इंस्टाग्राम बायोमध्ये नमूद केल्याप्रमाणे ती उत्तम डान्सर देखील आहे. तसेच पुन्हा सई रे सई या नाटकात ती महत्त्वाची भूमिका साकारत असून तिच्या पात्राचं नाव मीरा सुखात्मे असं आहे. ऑगस्ट महिन्यात या नाटकाचा चार हजार चारशे चव्वेचाळीसवा प्रयोग पार पडला होता. यावेळी पोस्ट शेअर करत ऐश्वर्याने कृतज्ञता व्यक्त केली होती. याशिवाय नुकताच प्रदर्शित झालेल्या पाणी चित्रपटाचा देखील ती अविभाज्य भाग होती. तर आता वैयक्तिक आयुष्यात ही अभिनेत्री लग्नबंधनात अडकली आहे. ऐश्वर्याने लग्नाचे फोटो शेअर करत त्याला दहा अकरा चोवीस असं कॅप्शन दिलं आहे. लग्न लागताना अभिनेत्रीने व तिच्या पतीने मराठमोळा लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. लाल रंगाची नवारी साडी, भांगेत कुंकू, हातात हिरवा चुडा, गळ्यात लाल फुलांच्या वरमाळा, मुंडावळ्या या नववधूच्या लुकमध्ये अभिनेत्री खूपच सुंदर दिसत आहे. तर तिच्या पतीने यावेळी बायकोच्या साडीला मॅचिंग असं धोतर नेसलं होतं. या दोघांच्या लग्न सोहळ्याचे सुंदर फोटो सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. तसेच अभिनेत्रीने शेअर केलेल्या फोटोंवर नेटकऱ्यांसह मराठी कलाविश्वातील कलाकारांनी अभिनेत्रीवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर ऐश्वर्या शिंदेचा लग्नातील मराठमोळा लुक तुम्हाला आवडला का, हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.